गुड मॉर्निंग, जय माता दी. हो, जय एकवीरा. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम,
ओम साईराम, ओम साईराम, साई सखा.
ओम साईराम, जय ओम साईराम. श्री साई जय जय साई,
ओम साई श्री साई जय जय साई.
ओम साई श्री साई जय जय साई,
ओम साई श्री साई जय जय साई.
ओम साई श्री साई जय जय साई,
ओम साई श्री साई जय जय साई.
ओम साई श्री साई जय जय साई,
ओम साई श्री साई जय जय साई.
ओम साई श्री साई जय जय साई,
ओम साई श्री साई जय जय साई.
ओम साई श्री साई जय जय साई, ओम साई श्री साई जय जय साई. बाबा की साईनाथ महाराज की
बाबा की जय. साई बाबा की बाबा की साई की शिर्डी वाले की शत
ए बाबा की जय.
जय. बाबा की.
शेखर दादांनी लय दिवसानंतर पालखी घेतली आणि अर्धा घाट चढणार आहे आता.
Thank you sir. Om Sairam, Om Sairam,
Om Sairam. वहिनी बघा, शेखर दादा नव्हता ना ब्लॉक मध्ये, आता आला बघा शेखर दादा ब्लॉक मध्ये.
ओम साईराम.
ओम साईराम. थांब काका पाच मिनिटं. साई पालखीचा दिवस तिसरा. माशाचा घाट चढून या टाट, माशाचा घाट चढून या टाट, साईबाबा बघताय आमची वाट. बोला ओम साईराम.
बाबा की बाबा की शिर्डी वाले की.
जय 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 बाबा. काय आता नाश्ता स्टॉप जवळजवळ एक नाश्ता स्टॉप जवळजवळ आता एक तीन किलोमीटर असेल. आता आम्ही पोहोचू नाश्त्याला. आता या वर्षी पालखीला पोरं लय आलेत, सगळ्यांना दत्ता वडापाव खायचा म्हणून सगळी पुढं पुढं आलेत. नाही रे गाण्या?
मला ब्लॉग.
हा तुला घेतला घे ह्यो गाण्या वाड्याचा. आणि तुम्ही याचा व्हिडिओ बघितलाच असाल, कुठला जंगलातला वाघ.
हो बघितला.
काय फायनली जसं का तुम्ही बघू एकदा दत्ताचे वडापाव आले नाही अजून दत्तप्रसादचे. हे बघा शक्यता फुल थकला वाटतं पुढं म्हणून. शक्यता वडापाव
वडापाव खायला भेटल, वडापाव खायला भेटले आज. तुम्ही खूप लवकर पोहोचले आम्ही, पण नशीब नशीब खूप खराब आहे.
आले बोलले पण जरा काही कारणामुळं वडापाव
ते आमचे जे स्पॉन्सर आहेत ते वडापाव देतात आम्हाला, मिसळपाव देतात, ते अजून पोचले नाहीत.
दत्त हा ते येतील.
तर पोरांचे तोंड असे एकदम बारीक झाले, तुम्ही बघू शकता.
वाकडे तिकडे झाले. कोणता घेऊ?
घामाघूम होऊन आलाय मग आपला भाऊ.
हा पालखी चाललेली का धक्का?
व- पूर्ण घाट चढवला वडापावच्या आशेने.
हा मग अजून वडापाव आला, वडापाव.
येतात साडे दहा अकरा वाजता, नऊच्या पहिले इथं पोहोचलोय आम्ही.
हा हे बघा. चला गाईस, हे बघा.
हे आलं पाहिजे.
हा सगळा येईल. पालखी आले गाई याचा. इथं दत्ताचा वडापाव येणार आणि यांचा आमचा बायांचा सगळ्यांचा वडापाव झालाय बायांचा. दत्तप्रसाद वडापाव. इथं सेवा चालू आहे बघा दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण बघा सेवा. बाबा ओम साईराम. बघा पुढे येऊन ओम साईराम ओम साईराम कशी सेवा करता बघा. आणि ही बघा आमची सायली, ही सायली बघा. ए सायली, हा इकडे बघा, तिला लागले काच म्हणून ती चालत नाही बिचारी. हा काय
तिने फोटो काढला ना.
कोणी हम्म कसे फोटो काढताना गाय गाठ चढून बघा. छोटा पार्ले आलाय आमचा, मोठा पार्ले घरी आहे. ए पार्ले
मोठा पार्ले आता आठवण केली तुझी.
हा हा का?
टाकतो का नाही ब्लॉग बोलतो अजून?
हे छोटा पार्ले पार्ले.
काढू
हा कार माझा कार.
काय नाही लय.
हा दाखव. दुकान लावलंय बघा घाटामध्ये गाय. आता काय लावलं तुम्ही? दुकान लावलंय का?
सगळ्यांना एक एक द्यायला सांगितलंय.
हो साईराम.
ए घे.
ए, का रे का रे दे आता दोन दे आपले. तुझा पण ठेवतो माझा बोलत. गाई हे बघा आलं दत्त वडापाव आला. रोंदा ए रोंदा ओम साईराम. हे बघा रोंदा आले. हा ओम साईराम. तयारी बनवत घेतली. नाही शिर्डीला चालतोय.
साई पालखीचा दिवस तिसरा. माळशेजचा घाट चढून या टाट, माळशेजचा घाट चढून या टाट.
साईबाबाची बघतो आम्ही वाट. बोला.
साईराम.
बाबा की
मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकाठी गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उठे कुमकुम केश्वरा, हिरे जडित मुकुटा शोभतो बरा. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. तर गायज आम्ही फायनली माळशेज घाटात पोहोचलो आणि पहिल्या झेंड्याला पण आम्ही पालखी टच केली आणि पहिल्या झेंड्याला बघा कसं आलाय भाऊजा. चल भाऊजा, बोलू आपण तर. भाऊजा पळ, भाऊजा पळ, भाऊजा. भाऊजा धावतोय गाईज, आम्हाला दम लागले. पालखी पण आले गाईज. नंतर भाऊजा बोलतो मला ब्लॉग ब्लॉग मध्ये घेत ना ब्लॉग मध्ये नाही का?
नाही, बरोबर बरोबर आहे, बरोबर. पुढचा झेंडा घेत नाही म्हणून बोलतोय.
मग आता घ्या पुढचा आका होम सायराम.
साईराम भाऊ, साईराम.
तर साईराम कसं वाटलं तुम्हाला ब्लॉग मध्ये येऊन?
एकदम एकदम आनंद वाटला. आज प- पहिला आपला चेहरा ब्लॉक मध्ये पुढे असणार आहे.
आनंद. मग आम्ही पालखीजवळ असो ना साईराम, म्हणून काय मागचं कव्हर नाही करू शकत ना, जरा समजून घ्यायचं साईराम.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. साईराम, आम्ही तसं आम्हाला तसं एवढं येत नाही, समजून घेतो आम्ही.
मग नाराज नका हो भाऊजा. चला साईराम.
साईराम.
साहेब बाबा के, साईनाथ महाराज के. ओम आलो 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 बाबा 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 बाबा. काय हे बघा थांबलं ते घाटान थांबले बघा आपले पहिल्या वर्षी ते. बघा पहिल्या वर्षी पण भारी चालले दादा पण. भाऊचा तर माहीत आहे तुम्हाला, त्यांचा पण माहीत आहे. दादा कसा वाटला चालून? पाय दुखता का दादा?
चांगलं आहे, पाय दुखतात पण चांगलं वाटलं चालून, चांगलं वाटलं, बरं वाटतंय.
<laughs> चांगला वाटला जरा, बरं वाटते ना,
यावर्षी आलोय, पुढच्या वर्षी यायची इच्छा आता जागृत झालेली आहे.
जागृत झाले म्हणजे डबल हा दुप्पट झाले.
हा, दुप्पट झालेली आहे.
<laughs> बघा काही पुढेच असतं ते. आपण ते माळशेजचा घाट. ओम साईराम, ओम साईराम. फायनली गाईज आता आम्ही इथं बघत आहे ह्यो ठाणा जिल्हा आता पार करू आम्ही आणि जुन्नरमध्ये पोहोचू. ठाणा जिल ठाणा जिल्हा सोडणार आहे. आता आलो आम्ही जुन्नरमध्ये. जुन्नर, कम टू जुन्नर. आणि भाऊनी नॉनस्टॉप पालखी पळवली आपल्या भाऊनी. भाऊ नाव सांग तुझा.
हरिश्चंद्र संतोष जाधव.
साप सर्पप्रेमी आहे. काल भाऊनी साप पकडलेला पण त्याची व्हिडिओ मी टाकले नाही ब्लॉगमध्ये, कसा ते टाकू नाही शकत. तुम्ही ब्लॉग बघता म्हणून तुम्ही घाबरतील सगळे, पालखीला कोणी येणार नाही. ओम साईराम.
तर साईराम बघा काही या या भाऊनी पण पालखी चालवली नॉनस्टॉप, घाट चढवले घाट. ओम साईराम. गाई शुभमला बघा काय झालंय. शुभम काय झालं शुभम?
साई पालखीचा दिवस तिसरा, माळशेजचा घाट चढून या टाट, माळशेजचा घाट चढून या टाट.
साईबाबाची बघतो आम्ही वाट. बोला.
ओम साईराम.
घाट माळशेजचा चढतो ना साई, दर्शन तुझं मी घेतो. घाट माळशेजचा चढतो ना साई, दर्शन तुझं मी घेतो. माझे साईनाथाचा जय जयकार माझे.
तर गाईज बघा चंग्या दादाने आज किती खाल्लाय
लय खाल्लंय लय.
हे बघा. आणि ताट धुवायला आम्हाला दिला, बोलता बोलता दोन्ही बोलता. बघा आमचा आमचा बघा कमिटीचा पालखी आणि पाण्यावर पाण्यात निसता पाचतो बघा. बिसलरी बिसलरी वाजते चंग्या.
बिसलरी बॉटल पण खाली गेली.
हे बघा हा फुल भारी ऐको पिण्याचा पाणी. काहीच खंडेवाल्याने पालखी घेतली बघा खंडेवाले. अंधे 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 एक क्रॉस चालली पालखी. नको रे चरणी गागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर करिवर वंदना सरस्वर वक्र. साई माई संध्याकाळ गाईज. तर फायनली आम्ही पोहोचलोय बघा रात्रीच्या स्टॉपवरती हॉस्टेलमध्ये. आणि मोरनी पालखी आणल्या की मोर. साई बाबा के साईनाथ महाराज के. सावकाश सावकाश सावकाश. पालखी ठेवली खाली आता. हे बघा ही रात्रीची वस्ती आमची रात्री. हे बाय चालत चालत नाही नुसता सायराम बोलतो. ह्यो चार्जिंगचा बोर्ड लागले बघा. सगळ्यात पहिले चार्जिंग पिसाला. हा मा
त्यांना सांग तिथं काय होतं का फोनाला.
ए नाही थांब थांब. हे बघा चालू आहे बघा आता जेवण. तर गाईज बघा आत्या काय बनवत आज माहित नाही आत्यालाच. आमच्या आचार्याला माहित नाही आत्याला. हे बघा चपात्या बनवून घेतले चपात्या. सायली झोपली.
अक्का ओम साईराम. बघा कसे थंडी पण वाढले इथं. बघा आमच्या कसा बघा कशा करतात सेवा. हे बघा सेवक, बघा सेवक. आमची वहिनी बघा फुल सेवा करते आज. हा वहिनी, वहिनीने मालिश पण करून दिली. म्हणजे आज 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 खूप सेवा करताय, मालिश बिलिश वगैरे करून दिली वहिनींनी. हा आणि पार्ले चालत नाही काही नाही. हे बघा इथं बसलेत डॉक्टर साहेब, झोपलेत. मन्या बघा, मन्या असलाय शेकादा बघा. पहिले जागा ओम साईराम. हा पहिले जागा डेप शेकादा.
साईराम भाऊ.
ओम साईराम, ओम साईराम. आता हे सगळ्यात पहिले चाय बनवत घेतील काय, चाय बनवत घेतले तर बघा सोनू बघा काहीतरी चालतोय, भेंड्या चालतोय भेंड्या. रथवाला बघा आपला योगेश. ओम साईराम बाबा, ओम साईराम. बघा आपला ते बाबा पुढेच असतो. नाही ते चाय बनवून घेतली आता. ओम साईराम. मॅडम आल्यात गाईज आरती करायला. आरती माझ्या सद्गुरुनाथा माझ्या साईनाथ. गाईज आजचा भोजन अरे हे बघा इथं पण बघा चपात्या शिकवत घेतल्या. ही गायत्री ताई आहे, ती ताई आहे, अक्का आहे.
मी ताई नाही भाऊ.
तुला तुला तू ताई आहे का?
मी मी सांगून देतो आधीच.
नाही नाही, तेव्हा आत्या पण आहे, आई आहे. खूप मेहनत घेता बघा साई भक्तांसाठी. गरमा गरम गरमा गरम दोन डोसे पण बनवा का? डोसे बनवा, दोन डोसे बिना चटणीचे दोन डोसे बनवा. आणि इथं बघा जेवण वाढत घेतले. ओम साईराम, ओम साईराम भाऊ. ओ वहिनी ओम साईराम. बघा खूप मेहनत चालू आहे सगळ्यांची साई भक्तांची. चल ना. हा कोणला
आमच्या भाऊजाला आज लय भूक लागली, पक्का आवरा आहे बघा कसं थांबलाय.
भाऊजाला बघ भाऊजा भूक लागली बोलता. तुझ्यावर काय बोलतो बा?
लय भूक लागली ना काय?
भूक लागली म्हणून पापड चालू आहे.
हे बघा
ओम सॅम.
पालखी वगैरे साफ झाली आहे आणि बाबांचा फोटो पण सजवलाय बघा आपण, मीने सजवले आणि त्या दिवस मानसने सजवलेला. बघा अशी सेवा करायला लागते बाबांची. आता बाय, आता उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू.